Hey guys, hello, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत विदाऊट अंड्याचा Eggless असा soft moist rava cake. So let's get started. तर फर्स्ट आपल्याला इथे 1 कप रवा यूज करायचा आहे. तुम्ही मोठा किंवा छोट्या साईजचा इथे रवा यूज करू शकता. त्याच्यानंतर हाफ कप आपल्याला फ्रेश कर्ड यूज करायचं आहे, जे की आंबट नसतं. आपल्याला जास्तही आंबट इथे दही यूज करायचं नाही आहे. आता रवा आणि दही आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे थोडंसं milk ॲड करायचं आहे. टोटल आपल्याला हाफ प्लस 1/4 कप दूध लागणार आहे. ते डिरेक्टली एकाच टायमिंगला याच्यामध्ये यूज नाही करायचं आहे. थोडं milk याच्यामध्ये ॲड करा, ज्याने जी कन्सिस्टन्सी आहे ती बॅलन्स होईल. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला रेस्ट द्यायचं आहे रवा फुगण्यासाठी एक 10 ते 15 मिनिट. तर तुम्ही ते बघू शकता 10 मिनिटं झाली मी याला ठेवलंय, रवा छान फुगला आहे. आता याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. नंतर ना आपण एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हाफ कप शुगर ॲड करायची आणि ती चांगली ग्राइंड करून घ्यायची आहे, हलकी पावडर करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आधीच शुगर जी आहे ती बारीक करून घ्यायची, नंतर ना बारीक होत नाही. नंतर आपल्याला इथे जे फुगवलेलं रव्याचं मिक्सचर होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1/4 कप तेल यूज करायचं आहे, ते याच्यामध्ये ॲड करा. तुम्ही याच्याऐवजी बटर, मेल्टेड बटर किंवा याच रेशोनं तुम्ही तूपही यूज करू शकता. नंतर स्ट्रेन केलेला आपल्याला इथे मैदा यूज करायचा आहे 1/4 कप आणि त्याच्यानंतर जे दूध होतं त्यातलं 1 टेबलस्पून बाजूला ठेवा दूध आणि बाकी सगळं याच्यामध्ये पोर करा. नंतर 1 टीस्पून आपल्याला इथे व्हॅनिला एसेन्स यूज करायचा आहे आणि सगळं हे जे आहे एक 5 ते 7 मिनिट आपल्याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे. रवा जो आहे तो पूर्ण पेस्ट झाली पाहिजे, अगदी आपलं नेहमीप्रमाणे जे केकचं बॅटर होतं तशी कन्सिस्टन्सी याची झाली पाहिजे. तर तुम्ही ते बघू शकता आपलं जे केकचं बॅटर आहे ते चांगलं स्मूथ ग्राइंड झालं आहे, अगदी नॉर्मल बॅटरसारखं. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला याची ठेवायची आहे. नंतर एका बाउलमध्ये आपल्याला हे पोर करून घेऊयात आणि हे चांगलं थोडं मिक्स करूया. जे काही पार्टिकल्स असतील उरलेले सम अमाऊंटमध्ये शुगरचे ते डिझॉल्व्ह होऊन जातील.
नंतर याच्यामध्ये 1 teaspoon baking powder, 1/4 teaspoon baking soda आणि पिंच ऑफ सॉल्ट याच्यामध्ये ॲड करायचे. आणि जे काय आपण दूध ठेवलं होतं 1 टेबलस्पून ते याच्यावरती पोर करायचं आहे आणि मिक्सचर जे आहे केकचं ते छान मिक्स करायचं आहे. ओव्हर याला मिक्स करायचं नाही. एकदा आपण याच्यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर ना याला मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपण टुटी फ्रुटी ॲड करायचे आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने ड्रायफ्रूट्स, चॉकलेट याच्यामध्ये ॲड करू शकता. जी टुटी फ्रुटी आहे ती मी ऑलरेडी मैद्याने कोट करून घेतली आहे. त्यांना काय होतं, टुटी फ्रुटी आहे ती केकच्या तळाला जाऊन बसत नाही. जिथं प्लेस केली होती म्हणजे जिथं आपण पोर करतो बॅटरच्या मध्ये केकच्या मध्ये ती बरोबर मेंटेन राहते. सो तुम्हीही टुटी फ्रुटीला कोट करून घ्या. तुम्ही ते कन्सिस्टन्सी चेक करू शकता कशी ठेवली आहे. नंतर एक ग्रीस केलेलं टीन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जे आपलं केकचं मिक्सचर आहे ते पोर करायचं आहे. आता याला थोडं आपण टॅप करून घेऊया हलक्या हाताने आणि मग याच्यावरती आपल्याला सम टुटी फ्रुटी ॲड करायचे आहे. तुम्ही याच्यावरती ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड करू शकता. हा जो केक आहे तो आपल्याला बेक करायचा आहे लो टू मीडियम टेम्परेचरवरती एक 40 to 45 minutes. मी हा कढईमध्ये बेक करणार आहे केक. तर तुम्ही बघू शकता आपला रवा केक किती छान आणि इव्हनली बेक झालेला आहे सगळ्या साईडून. सो आपण याला लगेच कट करून घेऊया. केक थंड झाल्यानंतरच आपल्याला केक कट करायचा आहे, त्याच्या आधी अजिबात नाही. आता तुम्ही बघू शकता मी केक कट करताना किती सॉफ्ट दिसतोय हा. खूप छान होतो हा विदाऊट अंड्याचा rava cake. So you must try this recipe at home and let me know in comment section. If you like this video, like, share and subscribe to my channel.